नाही मी त्यांना.
हां.
मॅडम आल्या आणि तिथं गाडी उभी केली तेव्हा थांबत नाही, मोठ्यानं हांबारलं.
हां.
कळलं त्याला.
आता मॅडमला सांगावं तर ते रडणार. त्यांना म्हणलं की त्याला बाद झालाय, बैल गेलाय अड्ड्यावर दुसरा म्हणून.
हां.
त्यांना सांगितलं नाही.
चलो. Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज खूप दिवसातून मराठीत व्हिडिओ बनवते, कारण पण तसंच आहे त्याच्या मागे. तुम्ही आता टायटल आणि थंबनेल बघून कळालंच असेल तुम्हाला की आज मी कशासाठी व्हिडिओ बनवते हा. तर मित्रांनो, ही माझी खूप म्हणजे खूप मनापासून इच्छा होती की मला सर्जाला, हिंदकेसरी सर्जाला भेटायचं होतं आणि ती इच्छा माझी आज पूर्ण होती आहे. तर मित्रांनो, काय काय होणार आहे ते सगळं तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आमच्या घरात आज कार्यक्रम होता. आम्ही सगळे कंदोरी घेऊन खातगुणला गेलो होतो. येता येता परत मला इथं सर्जाचा काय म्हणतात टेम्पो दिसला, तो हिंदकेसरी सर्जा लिहिलेला. तर आम्ही तसंच पुढं गेलो. तर मी परत तुमच्या दाजींना सांगून गाडी परत वळवून आणली आणि आता आम्ही परत जिथं सर्जाची टेम्पो दिसतोय तिथं आम्ही परत आलेलो आहे. कारण ही माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे, बल बैलगाडा शर्यतमधील हे हिंदकेसरी सर्जा हे नाव तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. मला म्हणजे बैलगाडा क्षेत्र आवडतो, मी यूट्यूबवर फॉलो करते, व्हिडिओज वगैरे सगळं बघत असते. तर मला खूप म्हणजे इच्छा होती की मला भेटायचं आहे भेटायचं आहे आणि ती इच्छा माझी आज पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, चला तुम्हाला पण दाखवते आपल्या सर्जाचा गोठा. तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओत बघितलं असेल, पण माझं हे पहिलं भेट सर्जाची माझी कशी वाटते, कसा वाटतो व्हिडिओ नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथं गाडी लावून आम्ही आता निघालो आहे. चिखल खूप झालता, पाऊस खूप झालता, पावसानं तर नको नको केले, आता काय सांगायचं. आणि अजून पण पाऊस चालूच होता. तर मित्रांनो, आम्ही ही गाडी बघून पुढं गेलतो. म्हणजे आम्ही येताना आहे ना बोलतच होतो ह्या विषयावर की इथंच कुठंतरी सर्जा राहतो, नाना राहतात, पण आम्हाला माहीत नव्हतं की इथं बुधमध्ये इथं राहतात. मग येताना म्हणजे परत येताना आम्हाला इथं टेम्पो दिसला, आम्ही गाडी परत वळवून आणली आणि आता इथं बघत चाललो आहे. मला वाटलं इथंच इथंच सर्जा आहे, पण नाही, इथं दुसरे गाई म्हशी वगैरे लावले होते, बैल दुसरे होते. मला आता एवढं नाव वगैरे ह्यांचं खरंच माहीत नाही आहे गाईज. पण चला आता आपण आज जाऊन डायरेक्ट सर्जांना भेटूया. सर्जा कोणाला कोणाला आवडतो नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण सर्जाला इथं जाऊन भेटून आलोय ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि इथं सारखं सर्जाला कोण ना कोण भेटायला येत होतं. मी तिथं होते तोपर्यंतच दोन तीन जण अजून सर्जाला भेटायला आली होती. म्हणजे बघा सर्जाची फॅन फॉलोईंग किती स्ट्रॉंग आहे ना.
चलो थांब. मथुर पण आहे,
नमस्ते. चाललो होतो इथनं, मग सर्जाला बघून जावं म्हणलं.
मथुर पण आहे ना काका?
मग तू नाही हो, जया साये.
आहे
हम्म. काल फाय दोन नंबर केले.
है ना?
हो हो.
मारत नाही ना? नाही जी. अच्छा, कुत्ता भी
नाही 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 काय आडे
नको काका.
तो साई.
साई का?
हां, काल मी फायनल होता.
कुठं होते?
देहुडी.
सरने सब दिखाई ते मन सब देखती व्हिडिओ में.
<laughs> हां
सरांनी दाखवलं होतं ना, मी त्यांना म्हणले इथंच आहे, चला मला भेटायचंय सर्जाला.
हां
बोलते की नाही बराबर लाई की नाही म्हणे देखो.
हां. तुम्हाला जर शिल्पी काढायची असली तर सांगतो तसं करायचं, पुढे जायचं नाही त्याच्या तिथं उभं राहील तसं.
हां हां हां.
तिथं बिनधास्त उभं राहा आणि त्यांच्याकडे द्या मोबाईल.
भीती वाटते अहो काका.
नाही नाही, ये इथे, ये इथे, इथे ये इथे उभं राहा बिनधास्त, काय नाही करत.
अरे व्हिडिओ चालू, व्हिडिओ
हां. हं.
फोटो बिलो हा व्हिडिओ में.
हं, हं.
व्हिडिओ फोटो स्क्रीनशॉट मार नाही घेतो.
हां हां घेते.
नाही बांधा.
नाना कुठे गेले काका?
आज नाना गेले तर पंढरपूर.
होय. नाना की पुरे इंटरव्ह्यू देखी मैंने, सगळे बघितलेत नाना.
हां,
तुमचा काय आहे काय तुम्ही
अरे तिकडे
तुम्हाला नाही काय करायचं, तुम्ही मागा हात लावा,
हो हो
लावा मागा हात, काय नाही बिनधास्त उभं राहा. हां, उभं राहा मागे.
रडत होता ना त्या दिवशी, डोळ्यातनं पाणी आलं होतं त्या दिवशी.
हं? लय रड- लय रड लागली. आणि काल सांगितलं आहे मी त्यांना, मॅडम आल्या आणि तिथं गाडी उभी केली तेव्हा थांबत नाही, मोठ्यानं थांबावलं.
हां हां,
कळलं त्याला.
आता मॅडमला सांगावं तर ते रडणार. त्यांना म्हणलं की त्याला बाद झालाय, बैल गेलाय अड्ड्यावर दुसरा म्हणून त्यांना सांगितलं नाही.
हां,
चलो चला नाना,
चला.
हो.
thank you नाना.
अच्छा, फलटणलाच आहे का?
हो, फलटणचेच आहे.
हम्म. मॅडम म्हणलं रडणार जास्त, कशाला सांगायला रड, पण तो एकटा हंबारला जबरदस्त.
हा, बरोबर.
आता ते चाललाय बसला निवांत.
हां,
उद्या कॅन्सल झालं ना अड्डा.
हम्म.
तुम्ही कुठे राहता नाना? इथंच?
जा गिरणी
नाही नाही नाही, इथला पोरं गाडीतच आहेत.
नाही पोरांना गाडी.
राहायची काय
इथनंच दाखवा आपलं कुठं.
या इकडं ही आड्यान म्हातारी
हां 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 हां,
फुले. <laughs> या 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 परत कवा या.
येऊ परत नाना. हो हो हो, thank you नाना.
चल. हम्म.
मैदान कशामुळे त्यांचं झालं काही तेच समजलं नाही.
पावसामुळं.
कुठं होतं?
त्या ह्याच्यापासून विमानतळापासून.
जाधववाडीत.
हो हो हो.
पावसामुळे झालं असणार आहे.
ह्या पावसामुळे झालं.
वहाँ भी अंदर है, देखो कोण आहे. तर मित्रांनो, अशी होती माझी आणि सर्जाची भेट. खरं तर सांगू, मी खूप भीत होते त्याला हात वगैरे लावायला, मी तर नाहीच लावला. पण खूप चांगलं वाटलं की ज्याला आपण एवढं फॉलो करतो, व्हिडिओजमध्ये बघतो, त्याला आपण समोरून बघतोय. आणि मला विठ्ठल नानाला पण भेटायचं होतं, पण ते काही नव्हते, ते बाहेर गेले होते. पण त्यांचे पप्पा खरंच खूप चांगले होते, ते पण नाना खूप चांगले होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सगळं सांगितलं आणि खूप मन मोकळे त्यांचं, त्यांचं पण विठ्ठल नानाचं पण खूप चांगले आहेत, खरंच सगळे खूप चांगले आहेत. आणि आम्हाला सगळं काही दाखवलं, फोटो वगैरे काढायला लावले, <laughs> तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये बघितलंच. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. आणि आम्ही इथं तेच बोलत होतो, तुमच्या दाजींना कॉल पण आला होता, त्यामुळे ते फोनवर बोलत होते. मला मला खरंच सर्जाला भेटून खूपच भारी वाटलं. माझी खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली आहे. मी दरवेळेस ज्यावेळेस पण बघायची ना बैलगाडा शर्यतचे व्हिडिओ वगैरे, त्यावेळेस तुमच्या दाजींना सांगायचे की मला पण जायचं आहे, पण अशा ठिकाणी नाही जात ना, खूप गर्दी वगैरे असते, त्यामुळं मग कसं म्हणतात ना, वेळ आली मला इथं समोरच सर्जाची गाडी दिसली आणि मग मी तिथं जाऊन फोटो वगैरे काढले. आज जाऊन सर्जाला भेटून पण आलेच. खरंच खूप छान वाटलं मला. आज मी खूप खुश आहे, खूपच जास्त खुश आहे. मी एवढी खुश होती ना काय सांगू. तर चला आता परत निघालो आहे आम्ही फलटणला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट्समध्ये मला सांगा. चॅनलवर माझ्या पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप छोटासा व्हिडिओ बनवला. आणि खरं सांगू, मी हा व्हिडिओ बनवणार नव्हते, असंच मी म्हणलं आठवण म्हणून राहील, त्यामुळं मी बनवला. मला काही त्याची माहिती वगैरे द्यायची नव्हती, फक्त आपली आठवण म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye guys, bye bye.